डोले साहेब उपस्थित आहेत उपस्थित आदरणीय अंडे आमचे मित्र आदरणीय साहेब उपस्थित सर्व सन्मान्य तुषारजी आहे गणेशराव आहेत आमच्या सभेजी आहेत उपस्थित पत्रकार बंधू विविध असलेले सरावरचे आमचे सर्व अधिकारी प्रशासनाचे सर्व पदाधिकारी अधिकारी उपस्थित सर्व कार्यकर्ते शिवभक्त आणि विविध संस्था ज्या शिव व्यवस्थेशी मेघणी झाल्या सर्व संस्था त्यांचं का नाव मॅडम पवार मॅडम पवारांचा बोलमाला आहे अथर राज्यात पवार आपल्या सर्वांचा डिवायस पी आपले सन्मान्य सर्व फॉरेस्ट असेल आणि मसूम असेल आणि सर्व या शिवकालयामध्ये उतरले आमचे सर्व पदाधिकारी पोलीस स्टेशन उपस्थित बनतो आणि मी थोडस मला थोडी घाई आहे म्हणून मी आमदारांची परवानगी घेतली आहे त्यांच्या काळात बोलून मी थोडी अडचण मानव सचित राव आपलं सर्व बसतात गरीबी साहेब आहे खर तर माझी सूचना आपल्याला दोन मी जाणार आहे शिवजयंतीच्या साठी आपण सर्वच मंडळी आपापली जबाबदारी घेऊन काम करताय अनेक वर्षांचा आपला प्रघात आहे अनेक वर्षाची आपली पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण प्रत्येक जण सहभाग नोंदवतो पार्किंग असेल लोकांचं शौचालय असेल पिण्याचं पाणी असेल मूलभूत गरजा ज्या आहेत चौदा साहेब ते माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचे त्याच्यात आपण सर्व मंडळी अनेक वर्ष प्रॅक्टिस करून काम करतोय बऱ्याचशा गोष्टी आपण रेडीमेड शौचालयाच्या उभ्या करतोय आणि सर्वांच्या शिवभक्तांचा आपण काम करतोय मग त्या ठिकाणी लाटिंगची व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी आमदार आहे तिथे सुद्धा आपण सर्व काळजी घेतोय एकच मुद्दा महत्वाचा आहे की महाराष्ट्रातून येणारे आमदार साहेब जे सगळे शिवभक्त आहेत या शिवभक्तांना मागच्या वेळेला आदरणीय छत्रपतीचे वारजान संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री व्यासपीठ असताना दोन्ही उपमुख्यमंत्री असताना आणि सगळी मंडळी असताना शिवभक्तामध्ये बसणं पसंत केलं आणि त्यांनी तक्रार केली कि व्ही आय पी प्रोटोकॉल आपण सर्वांनी वर्षाकाळ कमी केले पाहिजेत आणि लोकांच्या अडचणीमध्ये आपण जी काही वाढ केली सात सात आठ आठ तास लोक जे मीटिंगला राहतात खा खाली तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण मुबा केली पाहिजे मोबळी केली पाहिजे केवळ त्याच्यामध्ये पुनर्विचार व्हायला पाहिजे मागच्या आठवड्यामध्ये माझा मी एस पी वी साहेबांचं वीस मिनिटं फोनवर बोलणं झालं माझा राजे देशमुखांचा फोन आलं आता खरं तर कलेक्टर आपले बदलले पूर्वी आपले ते आता कलेक्टर झाले पण ठीक आहे आपण सर्व जाणकार मंडळी आपण सगळी मंडळी एकत्र काम करणार आहोत मी आपल्याला सांगतो थोडी माझी सूचना वजा विनंती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपण आहात आपण सगळी मंडळी काम करणार आहोत आपण ते लवकर था ते थांबवतो ना सगळ्यांना खाली ते, ते करी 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 न करता चौधर साहेब माझी विनंती आपण डीवायस आपल्या खात्यावर मोठी जबाबदारी आहे राज्यातले आणि त्या दिवशी नेमकी अशी गडबड होती ती माणसं बरीचशी स्थानिक मंडळी ओळखत नाही कधी काही त्या सूचना होतात त्या सूचनांचा कधी कधी आदर होतो कधी कधी आनंद सुद्धा होतो मी झालं आत्मशेट झालं आणि आता म्हणजे संतोष जाधव असेल आशाताई असेल माउलेश्वर खाटर् असेल आपण जी सगळी विविध क्षेत्रामध्ये काम करणे अनेक पक्षाची मंडळी आहोत किंवा आमचा मक्रता असेल मनसेकडून आरपीआय काही मंडळी असतील वंचित काही असतील मुस्लिम बांधव असतील या सगळ्यांनी स्थानिक लेवलला जो प्रोटोकॉल आपण देणार पासेज देणार आहे ते पासेज अतिशय व्यक्त गांभीर्याने द्या की जी लोक वर कुठलाही विषय न घेता कारण शिवजयंती छत्रपती शिवरायांचा आनंद उत्तम करण्यासाठी त्या दिवशी आपल्याला जे काय मांडणं करायचंय भांडण आहे भांडण्यासाठी आपल्याला आझाद मैदान आहे आपल्याला मंत्रालय आहे आपल्याला सगळं प्रशासन शासन समोर आहे या दिवशी दर दरवर्षीप्रमाणे आपली शिवजयंती ही शिवजयंती सारखी साजरी व्हायला पाहिजे तिथे कुठलेही तक्रार कुठलेही बाधा कुणाचं बनणं मांडायला ते व्यासपीठ नाही जेणेकरून आपल्या तालुक्याची प्रतवारी कमी होते व्हीआयपी येणं आणि त्या त्यांनी येऊन आपल्या शिवरायांच्या भूमिमध्ये येऊन मानवंदना देणं साहेब एवढंच आपल्या सर्वांना मानवंदना आली पाहिजे शासकीय प्रोटोकॉल आले पाहिजे शिव भक्तांचे दर्शन व्हायला हो पाहिजे आणि दिवाळीसारखा आनंद आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे ती शिवजयंती आपली मग बारा महिने आपण मांडतोच ना सगळ्या विविध विषयावर तर ते पासेज देताना मात्र आपण काळजी घ्या माझ्या दिल्यानंतर काही मराठी काही लोकांकडून आग्रह करून लोक वर आली आणि मग आपल्याला भर सभेमध्ये त्या लोकांना ताब्यात घ्यावं लागलं मला असं वाटतं ही बाब सुद्धा आपण तालुक्याचा विचार करताना फार गंभीर आहे आपलं ते जपली पाहिजे शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सगळी मंडळी आहोतच कामगार असेल अंगणवाडी सेविका असेल इतर क्षेत्रात काम करत सगळे मंडळी असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील मांडत तर आहेच राहणार ही लोकशाही आहे मांडा ह्या करायलाच लागणार पण मला असं वाटतं शिवजयंतीची वरची जागा हे त्याच्यासाठी ते व्यासपीठ नाही आपण त्या व्यासपीठाचा शिवरायाचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे आणि तिथे आपण सर्वांनी मात्र ती नैतिकता सर्वांनी जपली पाहिजे राहिला विषय तिथे जाणाऱ्या शिवभक्तांचा शिवभक्तांसाठी चौदर साहेब माझी विशेष सृष्ट आणि विनंती आणि लोकप्रति बसलेली आहे खालून आपण जर गेलो तर सगळे दरवाजे लागतात ते सगळे शिवभक्तांसाठी ओपन ठेवा शिवाय देवीपर्यंत जायला एकदा एक तुम्ही मज्जाव करू नका शिवाय देवपर्यंत जाऊ द्या पण वरती जो अंबरखाना आहे सगळ्यात शेवटी वर त्या अंबरखानाला तुम्हाला चारही बाजू सर्वात जास्त फोर्स वापरावा लागेल ज्या वेळेला हेलिकॉप्टरचा वर आवाज येईल त्यावेळेला शिव भक्तांकडे तिकडे जायचं जे आहे कुठं म्हणजे आपण जे बनतो ना बाल शिवाजी जे ठिकाण आहे शिवकुंज आहे इकडे जाताना पत्रकार साहेबांना पण माझी विनंती आहे संदीपजी साहेब तुम्ही आज सगळी मंडळी आपणच आपला बोलबाला ठेवला पाहिजे आपण आपली ताकद वाढवून ठेवली पाहिजे सर्वांना आपण आदर्श दिला पाहिजे सगळ्यांना अंबर खाण्याच्या शेजारी खूप मोठी सावली देखील आहे ती पण येऊ द्या पण तिथे आल्यानंतर मात्र फक्त एक तासासाठी फक्त ब्रेक ठेवा एक तासासाठी सगळ्यांना होल्ड ठेवा म्हणजे जर आपण जर त्यांना सात आठ तास जर खाली रेग्युलर ठेवलो नाही तर वर जो भडका वरतो ना दर मिळेला दरवर्षी तर त्याच्यासाठी आपल्याला सुंदर नियोजन होईल आणि मग या वर्षी पासून शिस्त लागून जाईल खूप चांगलं नियोजन होऊन जाईल चक्कर राहणार नाही ना शासनावर प्रशासनावर ना मुख्यमंत्र्यांवर ना गृहमंत्र्यांवर कुठल्या अधिकाऱ्यांवर शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी वरती शिवाई मातेचं दर्शन आणू नये आणि शिवाई मातेचं वरचं दर्शन सुद्धा हेलिकॉप्टर ज्या वेळेला लँड होईल वे खाली येईल त्यावेळेला ते बंद करावं कारण वरती मराठा महासंघाचा कार्यक्रम का आणि मानवंदना तो सगळा कार्यक्रम हळदी पंचेचाळीस मिनिटाचा आहे तासासाठी आपण लोकांना जाऊन थांबून धरूया आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री लगेच गेले की फक्त पंचेचाळीस मिनिटाचा महाराष्ट्राला होल्ड करायला आपण फक्त लावूया त्याच्यापेक्षा आधीचा लावू नये अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो बाकी जास्त काही मी न बोलता आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो सुंदर अशी नियोजन सर्वांचे राजे राजे हे कुठल्या जाती धर्मात वाटले गेले नाही अनेकांना एकत्र केले ते छत्रपती शिवराय होते मग छत्रपती शिवरायांसाठी आपण सर्वांनी योगदान देऊया एच्या दोरावर शिवजन्मभूमीचा छत्रपती शिवरायांचा असलेला हा जन्मदिवस आपण मोठा थाटामाटा साजरा करूया एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो मनापासून देतो आणि आमदार साहेब आपण प्रशासन आहे आपण सगळी मंडळी सुंदर कार्यक्रम करूया एवढा विश्वास व्यक्त करतो शिवभक्तांना विनंती करतो आपण सर्वांनी सहकार्य करा आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही सगळी शासन प्रशासन रुजू आहोत एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो